आपण पाहत आहात maymauli news channel. खराबवाडी तालुका खेड जिल्हा पुणे येथे दिनांक 31 मे 2024 रोजी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299 जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी यावेळी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री उत्तमराव पाटील हावडे, प्रमुख पाहुणे जय मल्हार ग्रुपचे अध्यक्ष श्री बालाजी पाटील गोपनर, maymauli news चॅनलचे पुणे जिल्हा विशेष प्रतिनिधी श्री आनंद पाटील श्रीरामे, कार्याध्यक्ष नागनाथ पाटील श्रीरामे, किरण श्रीरामे, पांडुरंग श्रीरामे, दीपक श्रीरामे, गोरख श्रीरामे, कुमारी परी संगमेश्वर देवकते यांच्यासह महिला भगिनींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले, ते आता आपण ऐकूया. maymauli news channel पुणेसाठी आनंद पाटील श्रीरामे, विशेष प्रतिनिधी, जिल्हा पुणे.
धर्मरक्षक अहिल्यादेवी होळकर जयंती निमित्त आज कार्यक्रम खराबवाडी येथे आयोजित केलेला आहे. तरी सर्व आनंद पाटील श्रीरामे व तसेच गोरख पाटील श्रीरामे, तसंच बालाजी पाटील गोपनार येवतीकर, तसंच दीपक श्रीरामे, किरण श्रीरामे, तसेच पत्रकार आमचे बेदे साहेब, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करतो. सर्वांना माझा जय मल्हार.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंती दिनानिमित्त आज खराबवाडी येथे अहिल्यादेवी प्रतिमेचे पूजन करून जयंती उत्सवात साजरा करण्यात आली. तसेच जयंती पूजन करण्यासाठी बालाजी पाटील गोपनर, उत्तम पाटील हावडे, अहिल्या कन्या परीश संगमेश्वर देवकते मुद्दाम उपस्थित आहे. आमचे बंधू, ज्येष्ठ बंधू नागनाथ पाटील श्रीरामे, किरण श्रीरामे, पांडुरंग श्रीरामे, दीपक श्रीरामे आणि घरचे महिला मंडळ सर्व उपस्थित राहून राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. तसेच maymauli news चॅनलचे मुख्य संपादक हनुमंत बेदे साहेब यांची मुख्य उपस्थिती होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. सर्वांना जय मल्हार.
मी आरोही संगमेश्वर देवकते आज राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त माझे त्यांना विनम्र अभिवादन. सर्वांना जय मल्हार.